काय म्हणतास माऊली? आजच्या व्हिडिओमध्ये तुमचा मनपूर्वक स्वागत असा. तर आजचा जो आपला व्हिडिओ असा ना तो ganeshchturthi पार्ट 2 म्हणून असा. ह्याच्यामध्ये मी बरेचसे पार्ट वगैरे भाग घेतला आहे, म्हणजे बरेचसे जे जे क्लिप माका शूट करूक भेटले कामाच्या गडबडीमध्ये ते शूट केलं आहे आणि ते मी सगळे एकत्र केलं आहे. एक उंदरपिसा वगैरे सगळा असा आणि दीड दिवसाचे बाप्पांचं विसर्जनसुद्धा असा. सो व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओचा शेवट करा. बाय. मोरया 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 मोरया. ganpatibappamorya. तर मित्रांनो, ह्यो असा आमचो ह्या वर्षीचो ganpati आणि हे आमचे 7 दिवस विराजमान झालेले ganpati bappa. तर असा काहीसा डेकोरेशन असा आणि इकडे एक पडदो वगैरे लावून घेतलं आणि त्याच्यावर डेकोरेशन वगैरे केलं आणि वरती थोडीशी लाईटिंग वगैरे केलेली असा. ह्यो आमचो देवारो असा, साधारण एक 150 वर्ष झाली असती त्या देवाऱ्याक, त्याच्या आधीचो देवारो आहे ह्यो. पूर्ण सागवानी लाकुडा जुनो असा म्हणून ठेवलं. आणि बघू शकतास इकडे हे आमचे देव असे असतात आणि हे आमचो ganpati. ह्या गणपतीचे ना मी ह्यो का चूज केलं आहे ganpati, तर ह्या गणपतीचे कान माका आवडले, कारण कान खूप मोठे असतात, त्याच्यामुळे खूप छान वाटतं. हत्तीवाणी कान माझ्या बाप्पाचे, भारी ना कान ना, भारी आहेत एकदम कान. जर म्हणजे कान मोठे असतील ना तर गणपतीक शो येतात. त्याच्यामुळे काय होता, कान तर मोठे आहेत पण हार घातल्याच्या नंतर ना तो हार व्यवस्थित ते घालूक भेटत नाही. बघा इकडे थोडासा मोठा आता त्याच्यामुळे पण ganpati खूप छान वाटतं. आणि ह्यो इकडे ब्ल्यू कलर असल्यामुळे सगळा मॅच होता बघा.
तुमका कसं वाटलं माझं ह्या वर्षीचो ganpati नक्कीच कमेंट करून सांगा. आणि आज उंदरपिया, तर उंदरपीच्या खूप खूप शुभेच्छा तुमका. आणि माझं डेकोरेशन कसं आता आपण सांगा, म्हणजे जमात तसं केलं आहे. ओके. तर मित्रांनो, हे सगळे वाडिया असत, वाडिया लावलेले असत 4 ते 5, आणि तिकडे गाईचे वगैरे आणि एक तुळशीची वगैरे असा. आणि कधी एकदा जेवते असं झाला, कारण भूक लागली या. मोदक असत, डाळ भात पापड घाटी असत जे मला खूप आवडतात, आणि मिरची तळलेली. ganpati बॉडी दाखवणार, नंतर जेवणार, जेव केव्हा. तर मित्रांनो, ह्यो असा आमचो ह्या वर्षीचो ganpati आणि हे आमचे 7 दिवस विराजमान झालेले ganpati bappa. तर असा काहीसा डेकोरेशन असा, आणि इकडे एक पडदो वगैरे लावून घेतलं आणि त्याच्यावर डेकोरेशन वगैरे केलं आणि वरती थोडीशी लाईटिंग वगैरे केलेली असा. ह्यो आमचो देवारो असा, साधारण एक 150 वर्ष झाली असती त्या देवाऱ्याक, त्याच्या आधीचो देवारो आहे ह्यो. पूर्ण सागवानी लाकूडा जुनो असा म्हणून ठेवलं. आणि बघू शकतास इकडे हे आमचे देव असे असतात आणि ह्यो आमचो ganpati. ह्या गणपतीचे ना मी ह्यो का चूज केलं आहे ganpati, तर ह्या गणपतीचे कान माका आवडले, कारण कान खूप मोठे असतात, त्याच्यामुळे खूप छान वाटतं. हत्तीवाणी कान माझ्या बाप्पाचे, भारी ना कान ना, भारी आहेत एकदम कान. जर म्हणजे कान मोठे असतील ना तर गणपतीक शो येता. त्याच्यामुळे काय होता, कान तर मोठे आहेत पण हार घातल्याच्या नंतर ना तो हार व्यवस्थित त्या घालूक भेटत नाही. बघा इकडे थोडासा मोठा आता त्याच्यामुळे, पण ganpati खूप छान वाटतं. आणि ह्यो इकडे ब्ल्यू कलर असल्यामुळे सगळा मॅच होता. बघा तुमका कसं वाटलं माझं ह्या वर्षीचो ganpati नक्कीच कमेंट करून सांगा. आणि आज उंदरपिया, तर उंदरपीच्या खूप खूप शुभेच्छा तुमका. आणि माझं डेकोरेशन कसं आता आपण सांगा, म्हणजे जमात तसं केलं आहे. ओके. तर मित्रांनो, ही आमची मांडी असा गणपतीची, आणि हिचा महत्त्व काय म्हणजे प्रत्येकाकडे मंडपी बोलतात, मांडी बोलतात असो विषय असा. आमच्याकडे तर मांडी बोलतात, कोणाकोणाकडे मंटी, मंडपी किंवा माटी बोलतात. आणि ते काही सगळे पारंपरिक जे आपण बांधणी बांधतो ती बांधणी बांधलेली असत. सांगूचा महत्त्व काय की ही मांडी कशाक असता, ही गणपतीच्या वर असता पहिली गोष्ट. आणि गणपतीच्या वर कशाक असता पहिलेपासून, तर गणपतीवर काय पडा नाही म्हणून ती बांधलेली असा ती पूर्वजांनी जी. बाकी काय तिचो हे दुसरो हेतू नाही की बाबा बांधणी पण बांधूक गावागावी म्हणून अशी असतात. आणि तेका हे चौकोन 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 आणि काय पडा नाही बघा म्हणून त्यांनी अशी बनवलेली आहे. नाहीतर एक शास्त्र असता किंवा दुसरं काय विषय असतो तर त्यांनी एक चौक चौक मारलेली असतो, मधी काय ठेवलेली नसतं, असो पण विषय असता. पण आपल्या बाप्पावर काय पडा नाही म्हणून ह्या असं असतं. दुसरी गोष्ट की गणपतीच्या ज्या मंडपेक आपण जी मंडपी माटी एक आपण जी बांधणी बांधतो, जी रानात आणलेली असतात, कांगला कौंडाळा वगैरे जी काय असतात ती का बांधली जातात. ओके, तर आता ह्या तुमका मी सांगतोय.
तर मित्रांनो, ही जी बांधणी बांधलेली आहेत ना, ती विषय काय म्हणता, तेव्हा आपल्या पूर्वजांकडे डेकोरेशनसाठी हा सगळा सामान नव्हता ना, पडदे होते, ही तोरणं होती, ह्या नव्हता, हे बल्ब नव्हते, तेव्हा ह्याच सगळा असा होता. तेव्हा बत्ती समय लावायचे आणि ही सगळी डेकोरेशन. तेव्हा ही कांगला आणलेली, कौंडाळा, हे बेडे लावलेली आहेत म्हणजे, आणि हे नारळ, हो नारळ बाजूक का बांधलो आता, तर तो व्यवस्थित बांधलो आता. नारळ खरं तर मधी बांधूचो असता, पण बाजूक बांधायचो आपण का, तर तो पडलो तर हेच पडन ते, बाकी कुठे पडता कामा नये. आणि ही सगळी बांधतात आणि 5 आंब्याचे डाळ बांधले जातात, ती हरणं असत, तो तिरडो ते सुकला सगळा, 3 दिवस झाले ना आज बांधण, असो विषय. तर मित्रांनो, आज होती उंदरपी आणि हे उंदराच्या वाडी आहेत बघा 2. तर ना उंदराच्या वाडी असतात ना, त्या उंदरासमोर ना 2 असे ठेवले जातात, म्हणजे आमचे 2 बिराडा म्हणून 2 वाडी आहे, एक बिराडा असतात तर 2 वाडी, एक गणपतीची आणि एक उंदराची. आता दोन बिराडा म्हणून 2 वाडी आहे उंदराचे आणि दोन वाडी आहे गणपतीचे, असो विषय असतो. तर त्याचे समोर ठेवले जातात. आणि उंदराची वाडी ही खात नाही बघा, ती खाल्ली जात नाही. गणपतीची वाडी ही प्रसाद म्हणून खाल्ली जाते ना, पण उंदराची वाडी ही शेतात नेऊन टाकूची असते. तर मित्रांनो, विषय असो असं की आम्ही शेती करत नाही, त्याच्यामुळे कोणाच्या कोपऱ्यात टाकायचा सगळ्यात मोठा प्रश्न असा, तरी कोपऱ्यात टाकू पण, त्याच्यामुळे चला ती वाडी घेऊया आणि कोपऱ्यात नेऊन टाकूया. चला. तर ही उंदराची वाडी आणि ही इकडे शेती असा, हे दोन्ही गवऱ्यांचे कोपरे आहेत, म्हणजे आमच्या इकडे एक पोरगं त्याचे आहेत. तर इथे वाटेवर टाकण्यापेक्षा खाली टाकूया, म्हणजे असं पावन होईल. पहिली ही टाकूया. 2 बिराडा म्हणून 2 वाडी आहे, नाहीतर काय एकच असतं उंदराची वाडी, जितकी बिराडा तेवढे वाडी आहे. सो उंदरा की पावन झालेली आहे. चला. तर आमच्याकडे असा महत्त्व दिला जाता, गणपती बाप्पाचं जो वाहन असा उंदीर ते का, आणि अशी वाडी काढली जाता आणि अशी ती खाल्ली जात नाही वाडी, ती अशी शेतात टाकली जाता. तर हे सगळं असो विषय असा. ओके.
बा गणपती गजानन महाराजा, या बाल गोपाळ मित्रांनी सेवा चाकरी केलेली हा, त्यात काय चूक झाली असात ती तुम्ही तुमच्या पायामळ घालून या सगळ्याच्या घरातल्यांका सगळ्यांना सुखी ठेव, नोकरीत धंद्यात यश देऊन सुखी ठेव रे महाराजा. ganpatibappamorya.
मोरया. तर मित्रांनो, असं होतं आजचा व्हिडिओ, ज्या व्हिडिओमध्ये आपण बरेचसे गोष्टी बघितले, ज्या ज्या शूट करूक भेटल्या तसं शूट केलं आणि त्या तुमच्यापर्यंत मी आणलं आहे. तर व्हिडिओ कसं होतो नक्कीच कमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करू विसरू नको. आणि तुमच्या गावामध्ये सुद्धा या गणपतीत नेटवर्क प्रॉब्लेम असा की नाही ते पण कमेंट करून सांगा. बाकी काय मजेत, बाय.